पुढचा मुख्यमंत्री सांगलीचाच पण काँग्रेस पक्षाचा असेल, मुख्यमंत्री पदावरून विश्वजीत कदम यांचं भाकीत. येणाऱ्या काळात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सांगलीचा असेल हा काळ ठरवेल, मात्र काँग्रेस पक्षाचाच मुख्यमंत्री येणाऱ्या काळात होईल असे भाकीत माजी मंत्री विश्वजीत कदम यांनी केले. ते सांगलीच्या मिरजेमध्ये सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलत होते. सांगलीच्या मिरजेमध्ये नूतन खासदार विशाल पाटील यांचा भव्य सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी माजी मंत्री विश्वजीत कदम, विशाल पाटील यांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी विश्वजीत कदम यांनी भाजपवर टीका करत लोक भाजपला कंटाळले आहेत, त्यामुळे लोकांनी लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला चांगले मताधिक्य दिले आहे आणि उमेदवार निवडून दिले आहे. तसेच येणाऱ्या काळात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा काँग्रेसचाच असेल आणि SANGLI जिल्ह्याचा असेल तो काळ ठरवेल, असं भाकीत विश्वजीत कदम यांनी केलं आहे.
SANGLI जिल्ह्यामध्ये जे सातत्याने धर्माच्या नावावर जे राजकारण करण्यात आलं, लोकांना बाजूला करण्यात आलं, हे सुद्धा माणसं विसरलेली नाही. SANGLI जिल्ह्यामध्ये विकासाच्या नावाखाली जे सर्वसामान्य लोकांना फसवण्यात आलं, मिरज शहरातल्या लोकांना फसवण्यात आलं, हे सुद्धा माणसं विसरलेली नाही. आणि हे सगळं आता बाजूला ठेवून येणाऱ्या काळामध्ये ताकदीने एक दिलाने एकजुटीने या ठिकाणी आपल्याला काम करायचं. आणि म्हणून आपल्या सर्वांना सांगायचंय, विशालराव, येणाऱ्या काळात महाराष्ट्राला मुख्यमंत्री नक्की पाहायला मिळेल. तो SANGLI जिल्ह्याचा असेल की नाही हे येणारा काळ ठरवेल, पण काँग्रेस पक्षाचा नक्की असेल हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाला, आपले नेते आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी यांना ताकद देण्याकरता आपण या जिल्ह्यामध्ये मूठ बांधू, जास्तीत जास्त.
Bureau report, SBN Marathi, Sangli.